च्या लग्नात बासी कलवरी शोभती, बाशी कलवरी शोभती न बाई ती कळस धरती. बाशी कलवरी शोभती न बाई ती कळस धरती. मामाच्या लग्नात बासी कलवरी नटली, बाशी कलवरी नटली न बाई घोड्यावर बसली. बाशी कलवरी नटली न बाई घोड्यावर बसली. मामाच्या लग्नाची बाई, मामाच्या लग्नाची मोठी हाऊस भासील, मोठी हाऊस भासील. अन बाई ती जेवयाल न बसन पंगतील. बाई तीन जेवयाला न बसन पंगतील. मामाय भासीची बाई, मामाय भासीची, याची जोडीन हाय छान, याची जोडीन हाय छान. मामाची ग भाची बाई ती मामाची ग भाची, अजून हाय लहान, अजून हाय लहान. अशी म्हणती मामाच्या गावाला जाईन, मामाच्या गावाला जाईन, मामा कडेवर घेईन. मामाच्या गावाला जाईन, मामा कडेवर घेईन. चाल गाणी बाई मामाच्या लगानी, बाशी वाढतीन तूप, बाशी वाढतीन तूप. अरे किती छान हाय बाई, किती छान हाय मामीचं ते रूप, मामीचं ते रूप. बाशी वाढतीन.